लक्ष्मण अभंगे हे आंबेडकरी चळवळीतले खंदे कार्यकर्ते होते. त्यांच्या जाण्याने माझा आधारवड हरपला आहे, असे भावनिक उद्गार केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी कर्जत तालुक्यातील भडवळ येथील कालकथित साहित्यिक लक्ष्मण अभंगे यांच्या शोकसभेत श्रद्धांजली अर्पण करताना काढले. तसेच रिपब्लिकन गटातील सर्वांनी एकत्र आल्यास आपला पक्ष बरखास्त करण्याचे मोठे आश्वासन देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले. वयाच्या बहात्तराव्या वर्षी एकतीस डिसेंबर रोजी लक्ष्मण अभंगे यांचे निधन झाले. भडवळ गावातील सुभाषनगर येथे आयोजित शोकसभेत अनेकांनी सर्व रिपब्लिकन गटांनी एकत्र यावे अशी भावना व्यक्त केली. या अनुषंगाने रामदास आठवले म्हणाले, सर्व रिपब्लिकन गट एकत्र आले तर मी माझा पक्ष बरखास्त करण्याची तयारी आहे. तसेच आंबेडकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार करणे हीच खरी बाबासाहेबांना श्रद्धांजली आहे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. तसेच रामदास आठवले यांनी कालकथित लक्ष्मण अभंगे यांचे साहित्य जतन करण्याची गरज अधोरेखित केली. भडवळ येथे लक्ष्मण अभंगे यांचे स्मारक उभारण्यात यावे यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून लागणारा निधी दिला जाईल, अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली.
भारतीय आहोत आणि प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि हीच लक्ष्मण अभंग यांची भूमिका होती. अनेक वेळेला त्यांचे मला फोन येत होते. त्यांच्या तीन मुली आहेत, त्यांचा मुलगा आहे आणि त्यांचं कुटुंब आहे. तर या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आपण सगळेजण आमचे त्यामुळे आमचे आयाबाई आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, तरुण मित्र आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत आणि लक्ष्मण अभंगे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी मला या ठिकाणी भडवळ गावामध्ये यावं लागलं आणि त्यांच्याबद्दल मला प्रचंड आदर होता, माझ्याबद्दलही त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर होता. केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये जाण्याची संधी मला आपल्या सगळ्यांमुळे मिळाली. आपण सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिलात म्हणून ते मला संधी मिळाली. आणि लक्ष्मण अभंगेंसारखा एक झंझावात होता, वैचारिक झंझावात होता, तो माझ्या पाठीशी होता आणि त्यामुळं मला ही संधी मिळाली. आज या ठिकाणी आपण सगळे दुःखद अंतःकरणाने लक्ष्मण अभंगे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांना आदरांजली आपण अर्पण करायची आहेच आहे, पण त्यांच्या आठवणी मात्र आपल्याला जिवंत ठेवायच्या आहेत. जरी लक्ष्मण अभंगे गेले असले तरी ते आपल्यामध्ये सातत्यानं जिवंत असतील. त्यांच्या कविता आहेत, त्यांनी लिहिलेले आर्टिकल्स आहेत, त्यांच्या आठवणी आहेत, ते आपल्या मनामध्ये कायम त्या राहणार आहेत. आणि म्हणून आज इथे आपण सगळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहात. आमच्या मॅडमने सांगितलं की सगळ्या रिपब्लिकन पक्षाच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, तर एकत्र सगळे येत असतील तर माझी तर तयारी आहे, पण आम्ही ठीक आहे, म्हणजे एकत्र सगळे आले तर आमची माझी तर तयारी आहे, पण आम्ही एकत्र राहत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे एकत्र आपण आलं पाहिजे. ज्यावेळेला रिपब्लिकन पक्ष एकत्र येईल त्यावेळेला माझा गट बरखास्त करून नक्कीच मी त्यामध्ये सामील होईल. हीच खरी त्यांना लक्ष्मण अभंगेंना श्रद्धांजली ठरेल. आणि आज या ठिकाणी इथं आपलं जे माझा जो खासदार फंड आहे त्याच्यातून लक्ष्मण अभंग यांच्या नावाने एखादा जो हॉल वगैरे जो आहे करतो. या ठिकाणी कुठं आपल्याला काय करायचं असेल ते सांगा, त्यासाठी पंधरा वीस लाख रुपये जे आहेत ते माझ्या फंडातून मी ते देईन आणि लक्ष्मण अभंगे यांच्या नावाने आपण तो हॉल आपण उभा करू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
तसेच आठवले साहेबांनी लक्ष्मण अभंगे यांच्या शोकाकुल पत्नी, मुले आणि परिवाराची भेट घेत त्यांचे आदबीने विचारपूस करून ते पुढच्या प्रवासाला निघून गेले. लक्ष्मण अभंगे यांनी आंबेडकरी चळवळीसाठी दिलेले योगदान उल्लेखनीय आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक सलोखा प्रस्थापित करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे त्यांना सर्व समाजात मान मिळाला. त्यांच्या स्मृतींना आदरांजली म्हणून त्यांचे कार्य पुढे नेण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. माजी आमदार सुरेश लाड, रिपब्लिकन नेते श्याम गायकवाड, आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी अभंगे यांच्या योगदानाचा गौरव केला. आंबेडकरी विचारांना जोपासून ठेवण्यासाठी अभंगे यांचे कार्य प्रेरणादायी आहे, असे गायकवाड यांनी सांगितले. अभंगे यांच्या निधनाने आंबेडकरी चळवळीने एक प्रेरणादायक नेता गमावला असून त्यांच्या स्मरणार्थ उभारले जाणारे स्मारक हे त्यांच्या कार्याची आठवण कायम ठेवेल, असा विश्वास शोकसभेत व्यक्त करण्यात आला. या शोकसभेच्या अध्यक्षस्थानी नागपूर येथील साहित्यिक मिलिंद जाधव होते. यावेळी श्याम गायकवाड, सुरेश लाड, मनोहर थोरवे, नरेंद्र गायकवाड, राहुल डाळिंबकर, सुशांत सपकाळ, प्रमोद महाडिक, ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, अरविंद मोरे, किशोर गायकवाड यांच्यासह विविध रिपब्लिकन नेते आणि स्थानिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, नेरळ.